छान पूजा झालेली आहे संपन्न. हे बघा.
आली दिवाळी.
So आता आम्ही चाललोय तुळजाभवानी मंदिरला.
गाडी बंद.
बंद. Giving me the vibe of the Lil Flea. जर का तुम्ही गेला असाल तर त्यासारखे इथे मार्केट्स आहेत छान.
Suyash, what is our budget?
Budget बघायला गेलास तर आम्ही आता आलो जेमीज बर्गरला आणि एवढं कन्फ्युजन आहे की काय मागवायचं. Opening music.
आली दिवाळी.
आता आम्ही चाललोय तुळजाभवानी मंदिरला.
गाडी बंद.
बंद. अपशकून नाही, गाडी आमची खूप जुनी झाली आहे गाडी.
ए, दत्त मंदिरने थांबवलं आपल्याला.
हा, दत्तश्री गुरुदेव दत्त. आता मी चाललोय तुळजाभवानी मंदिरला, जिकडे आम्ही नेहमीच जातो.
दत्त बोल.
तो प्रथमेशला म्हटलं चल पटकन 2 मिनिटात पाया पडून येऊया. दिवाळी पहाट तर होत राहील. दुपार झाली, दुपार नाही झाली, 8, 7, 7:30, 8 वाजले. वाजले असतील. जाऊन येऊया आता मंदिरात पटकन. बोलतो नको नाही काय. पोचलेलो आहोत आम्ही. पूजाबद्दल गॉसिप करत करत, हा करत होता पूजा गॉसिप, not me. छान दर्शन झालेलं आहे तुळजाभवानी मंदिरमध्ये. आता जाऊया तळाव पाळीला. शुभ दीपावली. प्रथमेशकडे आलेलो, आता निघतोय घरी जायला. भूक लागली, नाश्ता करायचा जाऊन. सो आता चाललो घरी. तो आलो आणि हे सगळं लावलं, हे आणि दरवाजाच्या बाहेर हे इथे लावलं. हे आता नवीन घेतलं, म्हणजे जड आहे थोडंसं, हेवी आहे, म्हणून आता ते चिकटपट्टीवर लावलंय, बट I hope ते राहील तसंच्या तसं. झालं की काढायचे आहे पावलं? हां, काढलं. चलो. आणि हे पावलं इथे लावली. अशी तयारी चालू आहे. तो हॅपी दिवाळी. तो हा मॉइश्चरायझर लावतोय छान आणि त्यावर आता पावडर आणि परफ्यूम लावणार आहे आणि मग हा रेडी होणार आहे. बघा, नॅचरल ब्युटी. आणि हा मॉइश्चरायझर लाव, हे लाव, ते लाव. आणि ही बघा, ही सकाळी दिसली नव्हती. हे हॅपी दिवाळी बोलायचं.
हॅपी दिवाळी.
मूवीला पण येत नाही, मी तिला कालपासून सांगते, पण जाऊन. दुसरं कुठे आपलं दिवाळी? या गेला खाली. हो, इव्हेंट बाय. सो आता मी आणि हा आदरणीय शुट्टू माणूस आम्ही चाललोय द वॉकला. प्रथमेश आणि पूजा येते गाडीवरून. रूम रूम आम्ही चाललोय आता. हे असं काय, कारण काय भाजलंय, मी तुम्हाला नंतर दाखवतो. जाम बेकार भाजलं, जाम बेकार, जाम बेकार, जाम बेकार, म्हणजे रडूच आलं मला एकदम. ह्याला काय जाऊ दे.
रडू नको बाळा, बाई मी पाण्याला जाते.
आता डायरेक्ट भेटूया. मी पाण्याला जाते.
पाणी घेऊ. Room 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 room. So आम्ही पोचलेलो आहोत द वॉकला, दिवाळी इव्हनिंग, दिवाळी संध्येसाठी, संध्या.
कॅमेरा.
हा, लाईट्स कॅमेरा ॲक्शन. हो, बघितले मी त्याचे reels. Is giving me the vibe of the Lil Flea. जर का तुम्ही गेला असाल तर त्यासारखे इथे मार्केट्स आहेत छान छान, दाखवतो. आणि इकडे सगळे फ्ली मार्केट्स आहेत. काही ह्याने माझ्यासोबत एकही फोटो आपण काढलाच नाही पहिली गोष्ट तर.
काढलाच नाही यार.
पण ह्याने माझ्यासोबत नाही काढला because like I am what I am, he is what he is and she is what she is. Bye. आता आलोय वेस्ट साईडमध्ये थोडेसे कपडे बिपडे बघायला. काय घ्यायचंय?
चप्पल बघ किती आहे.
चप्पल घ्यायचे आहेत कोणाला, टी शर्ट्स घ्यायचे आहेत कोणाला, शर्ट्स घ्यायचे आहेत. So let see if they have any Diwali offer, तर काहीतरी घेऊया. त्याला काही नाही घ्यायचं, टाइमपास करायला आलाय. So we are going up, up, up. पर नाही चढायला त्यांनी केलं हे एस्केलेटर, उतरायला we have to do the मेहनत, बट that is fine, करूया.
Suyash, what is our budget?
99चं Budget बघायला गेलास तर 36 रुपीजमध्ये जे काही येईल. ह्यांच्या इकडे हे पण 1000 रुपयाच्या वर आहेत.
चड्डी, चड्डी बनियन गँग.
हा, तेच काय घ्यायचं?
36 रुपीज आपला टार्गेट आहे आज, राईट?
हा जर का दुकान ऐका, हा वेस्ट साईड, हा ईस्ट साईडला असताना <laughs> प्राइस कमी असते. ईस्ट साईडला उघडा, प्राइस आपोआप कमी होईल.
सो
<laughs>
वेस्ट साईड वाले, ईस्ट साईडला उघडा, कमी प्राइस ठेवा.
ईस्ट साईडला उघडा, कमी प्राइस ठेवा. ईस्ट साईडला थोडं स्वस्त पाहिजे कपडे. आता आम्ही चाललोय झुडिओला. ह्याचा तोंडाचा पट्टा हा बोल.
टा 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 टा, टांग, टुंग.
ओपनिंग म्युझिक ठेवूया आपण. ओके, आता आम्ही चाललोय झुडिओला, कारण का वेस्ट जरा महाग आहे, ईस्ट साईडला बघूया.
ईस्ट साईडला जाऊया.
<laughs> हा दरवाजा आहे का? नाही तुम्ही आपटीन नाही, हा नसतो उघडत, तिकडे जाऊया. आता भेटूया झुडिओत. आम्ही आता आलो जिमीज बर्गरला आणि एवढं कन्फ्युजन आहे की काय मागवायचं, because I confusion can't do anything. तर आम्ही जिमीज मध्ये खाईपर्यंत तुम्ही काल काय झालं ते बघा. तुम्ही आता एक दिवस मागे आलात आणि आता मी चाललोय मार्केटला, मी आणि मम्मी. ए मम्मी, हाय तर कर.
हाय.
सो मी आणि मम्मी चाललो आहे शॉपिंग करायला. बेसिकली दिवाळी पूजाची, बेसिकली लक्ष्मीपूजनचं थोडंसं सामान घ्यायचं होतं. जसं की माहिती नाही, म्हणजे ते मार्केटमध्ये गेल्यावर आठवेल. सो चलो, let's go. Mummy सामान घेऊन एवढी थकली आहे, पण मी मार्केटमध्ये व्हिडिओ काढायलाच विसरलो. Sorry for that.
मुझे काम करने दो.
झाली आहे बियर्ड. सो तेवढ्या घाईमध्ये पण मी आलो आणि त्यांनी मला अपॉइंटमेंट दिली. सो thank you. कंटाळली मम्मी. सो आम्ही खूप शॉपिंग केली आणि ॲज युजल मी नेहमी मार्केटला आलो, शॉपिंग करायला दाखवायला विसरतो. सो राहू दे, आता बाकीच्या गोष्टी लक्षात राहील तेवढं दाखवतो. आलात कालचा दिवस बघून, welcome back. आता आजचा ब्लॉग परत कंटिन्यू करा.
चलो.
निघालो जायला घरी, यांच्याच घरी जायला निघालोय परत. ऑटो पटकन. That was the main concern की ऑटो मिळायला वेळ लागतोय का, बट मिळाली. आता ह्याला सोडायचं ठाणा स्टेशनला, कारण का हा राहतो खूप लांब आणि मम्मी जाणार घरी. लक्ष्मीपूजनची तयारी करतोय आणि पाऊस बघा, पाऊस बघा. आज मी तयारी दाखवली नाही because दरवर्षी मी डिटेलमध्ये दाखवतो की मी कशी तयारी केली आहे. सो आता आणि आज एवढा पाऊस आहे की बाप रे, हे बघा. आणि एवढी हवा सुटली आहे ना छान. I think Goddess Lakshmi is arriving. So ती येते आपल्याला भेटायला समोर. एवढा पाऊस पडतोय आता. अपडेट दाखवतो. सो माझे हे आम्ही दरवर्षी हे असे पावलं काढतो, ते पावलं झालेली आहेत काढून आणि आता इथे मांडायला घेतोय सगळ्या गोष्टी. आणि आता मी तुम्हाला रेडी होऊन भेटतो. 3, 2, 1, ready. So yes, me ready आहे, मम्मी रेडी आहे. मम्मी दाखवतो, थांबा. इथे मम्मी रेडी आहे. मम्मी, हॅपी दिवाळी कर.
हॅपी दिवाळी.
जरा प्रेमाने, हळू, जरा अजून जोशमध्ये.
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
So ही नवीन साडी आहे, कशी वाटते सांगा. छान पूजा झालेली आहे संपन्न. हे बघा, सो पूजा झालेली आहे. मम्मी, एकदा एकदम जोशमध्ये सगळ्यांना हॅपी दिवाळी बोल.
Happy Diwali. Diwali.
म्हणजे खूप वेळ झाला येऊन. ए Prathamesh, happy Diwali.
Happy Diwali.
Pooja, happy Diwali. आता आम्ही बसू थोड्या वेळ जेवायला. असं जेवण आता ऑर्डर केलं, व्हेज पनीर, मशरूम आणि असं काही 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 ऑर्डर केलं. सो आता जेवणार आणि मग आजची दिवाळी खूप छान झाली. सो आता असं काहीतरी गोड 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 खूप खाल्ले, असं काहीतरी आता तिखट पाहिजे. सो मस्त आता जेवणार आणि झोपणार. सो आता भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये and thank you for watching. आणि प्लीज सबस्क्राईब करा, तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहात, सबस्क्राईब करा आत्ताच्या आत्ता. बाय. क्रेडिट्स. अजून आम्ही जेवलो नाही, आता जेवतोय. 11 वाजले. किती वाजले? 11. सो आता जेवणार. सो हे आहे मशरूम, मिक्स व्हेज, दाल तडका नाही, दाल फ्राय,
मटर पनीर, भाजी.
आणि हे आहे.